Pedal for health, pedal for environment या टॅगलाईनखाली सिंधुदुर्ग सायकलिस्ट असोसिएशन आणि कुडाळ सायकल क्लब यांच्या संयुक्त विद्यमानं आज कुडाळ इथं इन्स्पायर सिंधुदुर्ग 2025 सायकलिंग स्पर्धेच्या सातव्या एडिशनचं आयोजन करण्यात आलं होतं. MIDC येथील बॅरिस्टर नाथ पै शिक्षण संस्था मैदानात या स्पर्धेसाठी पहाटेपासूनच अनेक सायकलिस्ट गोळा झाले. दोन प्रकारामध्ये ही स्पर्धा झाली. यामध्ये 25 किलोमीटरची फन राईड आणि 60 किलोमीटरची सायकल स्पर्धा. यंदा या सायकल इव्हेंटचं सातवं वर्ष असून यावर्षीपासून पहिल्यांदाच 60 किलोमीटरची सायकल स्पर्धा घेण्यात आली.
भूषण सर बोला. हो, रेडी आहे, रेडी आहे.
25 किलोमीटरच्या फन राईडसाठी सिंधुदुर्गच्या कानाकोपऱ्यातून अगदी लहान मुलांपासून ज्येष्ठ नागरिकांपर्यंत अनेक स्पर्धक यात सहभागी झाले होते. कुडाळ ते वेंगुर्ला मठ तिठा आणि तिथून परत असा या स्पर्धेचा मार्ग होता.
4, 3, 2, 1, 25 किलोमीटरची फन राईड दिलेला आहे.
व्यवस्थित हा आणि एका गावचा मापडा का?
घाई करायची नाही. 4, 3, 2, 1, गो! गणपती बाप्पा! या सर्व सायकलपटूंनी डाव्या बाजूला वळायचं आहे. रोडवरती गेल्यानंतर छोट्या मुलांनी सांभाळून सायकल चालवायची आहे. त्यांच्यासोबत जे मोठे सायकलपटू आहेत त्यांनी छोट्या मुलांना सांभाळून घ्यायचं आहे. 3, 2, 1, गो! गणपती बाप्पा! सर्व सायकलपटूंनी रोडवर गेल्यानंतर डाव्या बाजूला टर्न करायचं आहे. 25 किलोमीटरची आपली राईड या ठिकाणी सुरू झालेली आहे.
60 किलोमीटरच्या सायकल स्पर्धेसाठी सुद्धा अगदी संपूर्ण भारतातून नावाजलेले सायकलपटू या स्पर्धेत सहभागी झाले होते. विशेष म्हणजे रत्नागिरी येथील 20 सायकलपटूंचा ग्रुप या स्पर्धेत सहभागी झाला होता. अगदी मुंबई बोईसर इथून 75 वर्षीय रामदास जाधव हे 550 किलोमीटर सायकलिंग करत कुडाळमधल्या या कोस्टल सायकलिंग स्पर्धेत सहभागी झाले हे विशेष. मान्यवरांच्या उपस्थितीत या सायकल इव्हेंटचा शुभारंभ झाला. यावेळी भाजप सिंधुदुर्ग जिल्हाध्यक्ष प्रभाकर सावंत, दैनिक तरुण भारतचे शेखर सामंत, जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष रणजित देसाई, बेस्ट नाथपे शिक्षण संस्थेचे चेअरमन उमेश गाळवणकर, सिंधुदुर्ग पोलीसचे सुरेश राठोड, रोटरी क्लब ऑफ कुडाळचे अध्यक्ष डॉक्टर संजय केसरे, सिंधुदुर्ग सायकलिस्ट असोसिएशनचे अध्यक्ष गजानन कांदळगावकर, सेक्रेटरी अमोल शिंदे, कुडाळ सायकल क्लबचे Rupesh Teli, event chairman Shivprasad Rane, rainbow रायडर्सचे doctor बापू परब, साहो फूड्सचे कमलाकर घोगळे, जिल्हा क्रीडा अधिकारी Rahul Gaikwad, doctor Jaysingh Raorane, doctor GT Rane, Lions Club of कुडाळचे अध्यक्ष डॉक्टर अमोक चुबे, ॲडव्होकेट विवेक मानकुलकर आदी मान्यवर उपस्थित होते. या सर्वांचं आयोजकांच्या वतीनं स्वागत करण्यात आलं. त्यानंतर वडाच्या रोपट्याला पाणी घालून या मान्यवरांनी इन्स्पायर सायकल इव्हेंटचा शुभारंभ केला. यावेळी प्रभाकर सावंत आणि शेखर सामंत यांनी आपल्या मनोगतातून या स्पर्धेला शुभेच्छा दिल्या.
कुडाळ सायकल क्लबच्या वतीने सलग 7व्या वर्षी अशा प्रकारच्या स्पर्धांचं एका वेगळ्या प्रकारच्या इव्हेंटचं आयोजन या ठिकाणी करण्यात येते. खरं तर सायकलिंग असेल किंवा प्रत्येक स्पर्धा असेल त्यातला फारसा मी जाणकार नाही, परंतु सोबत असणारी सगळी मंडळी ही आमची मित्रमंडळी आहेत, हा एक मोठा आनंद आहे. जसं आमचे मित्र गजानन कांदळगावकर यांनी सांगितलं की ही स्पर्धा अशा पद्धतीने यावर्षी घेण्याचा त्यांनी आपला जो काही उद्देश होता तो सांगितला आणि मला वाटतं की सिंधुदुर्ग जिल्ह्यातली या क्लबची जी काही मंडळी आहेत तर ती दरवर्षी वेगवेगळ्या पद्धतीने या पर्यटन असेल किंवा सिंधुदुर्ग जिल्ह्याचं नाव मोठं करण्याचं काम करतात. आज महाराष्ट्रातल्या अनेक ठिकाणाहून या ठिकाणी स्पर्धक आलेले आहेत. या सगळ्या स्पर्धकांना सिंधुदुर्गच्या वतीने मी त्यांचं स्वागत करतो.
शुभेच्छा देतोय. मला माहीत आहे हा इव्हेंट आयोजित करणं ही सोपी गोष्ट नाही. या इव्हेंटबद्दल मला माहीत आहे, मी प्रभाकरजी तुमच्यासारखं म्हणणार नाही, याच्यातलं मला फारसं माहीत नाही, कारण सुरुवातीपासून या आयोजनामध्ये म्हणा किंवा या इव्हेंटमध्ये पहिल्यांदा मी फार सहभागी असायचो. त्याच्यानंतर मेडिकल प्रॉब्लेममुळे मी जरा बाजूला झालो, पण सुरुवातीला आमचे डॉक्टर बापू परब साहेब, गजा किंवा रुपेश यांची पहिल्यापासूनची जी धडपड होती आणि त्याचे हे परिणाम आपल्याला इकडे दिसत आहेत. एवढा मोठा प्रतिसाद दिसतोय. खरं तर या तिघांचं फार कौतुक केलं पाहिजे. एवढा मोठा इव्हेंट, स्पोर्ट्सचा इव्हेंट करणं आणि सायकल सारखा इव्हेंट करणं ही सोपी गोष्ट नाही आहे. बऱ्याच अडचणी असतात, बरेच चॅलेंजेस असतात, पण दरवर्षी एकापेक्षा एक, एकापेक्षा एक असे सरस कामगिरी या आयोजनाच्या माध्यमातून होत असत आहे.
शुभारंभ कार्यक्रमाचं प्रास्ताविक गजानन कांदळगावकर आणि अमोल शिंदे यांनी तर सूत्रसंचालन सचिन मदने यांनी केलं. आभार इव्हेंट चेअरमन शिवप्रसाद राणे आणि रुपेश तेली यांनी मानले. यानंतर सुरुवातीला 60 किलोमीटरची कोस्टल स्पर्धा सुरू झाली. सुरुवातीला सर्व सायकल स्पर्धक स्टार्टिंग लाईनअपवर उभे राहिले. स्पर्धकांसाठी सिंधुदुर्गच्या किनारपट्टी शेजारून मार्ग निश्चित करण्यात आला होता, जेणेकरून या सायकलपटूंना निसर्ग सौंदर्याचा आनंद घेता येईल. मान्यवरांनी काउंटडाऊन करत आणि गणपती बाप्पा मोरयाचा गजर करत स्पर्धेला हिरवा झेंडा दाखवला. 60 किलोमीटरच्या स्पर्धेनंतर फन राईडसाठी स्पर्धक तयार झाल्यावर ती स्पर्धा सुद्धा मान्यवरांच्या हस्ते झेंडा दाखवून मार्गस्थ करण्यात आली. त्यामध्ये 3 गट करण्यात आले होते. तिन्ही गटांना मान्यवरांनी झेंडा दाखवून मार्गस्थ केलं.
व्यवस्थित हा? आणि एका गावचा मापडा का?
या सर्व सायकलपटूंनी डाव्या बाजूला वळायचं आहे. रोडवर गेल्यानंतर छोट्या मुलांनी सांभाळून सायकल चालवायची आहे. त्यांच्यासोबत जे मोठे सायकलपटू आहेत त्यांनी
ही स्पर्धा चांगल्या प्रकारे यशस्वी झाल्याचं सिंधुदुर्ग सायकल असोसिएशनचे अध्यक्ष गजानन कांदळगावकर यांनी सांगून आपल्या पुढच्या योजना देखील जाहीर केल्या.
नमस्कार, इन्स्पायर सिंधुदुर्ग 7th एडिशनमध्ये मी सर्वांचं स्वागत करतो. सातवं एडिशन, यापूर्वी 6 एडिशनमध्ये आम्ही 25, 50 आणि 100 या कॅटेगरीमध्ये सायक्लोथॉन केली, पण फर्स्ट टाइम आम्ही रेस करतो इथे. मग याच्यामध्ये 25 किलोमीटरची फन राईड आणि 60 किलोमीटरची रेस आहे. रेससाठी आम्ही आमचा सिंधुदुर्गाचा निसर्ग दाखवायचा आहे, पर्यटनाच्या दृष्टीने प्रमोट करायचा आहे, या दृष्टीने कोस्टल सायक्लोथॉन अरेंज केलेली आहे. यामध्ये अगदी मुंबईपासून चेन्नईपर्यंतचे सायकलिस्ट सहभागी झालेले, अगदी मध्य प्रदेशवरून सुद्धा सायकलिस्ट आलेले आहेत 60 किलोमीटरसाठी. आणि हा रूट कुडाळ वेंगुर्ला, वेंगुर्ला केळूस बंदर, ते मापण मार्गे पुन्हा कुडाळ असं 60 किलोमीटरचं आहे. याच्यामध्ये थोडं एलिव्हेशन आहे, थोडेसे छोटे छोटे घाट आहेत, सिंधुदुर्गातला निसर्ग बघायला मिळणार आहे आणि पूर्ण 60 किलोमीटरच्या रेसला मॅक्झिमम पिरियड 3.5 तासाचा आहे. यामध्ये आम्ही स्कॅनर्स लावलेले आहेत, त्यामुळे टाइम मध्ये जे कोणी फर्स्ट येतील त्यांना आम्ही बक्षिसं प्रत्येक गटात ठेवलेली आहेत. 14 ते 40चा गट आहे मेल फिमेलमध्ये आणि 40च्या वरचा गट आहे, असे 4 गटांमध्ये ही स्पर्धा होत आहे. आणि 25 किलोमीटरमध्ये फन राईड आहे, ते कुडाळ मठ आणि पुन्हा कुडाळ. आतापर्यंत या स्पर्धेमध्ये 400च्या आसपास सायकलिस्ट सहभागी झालेले आहेत आणि रत्नागिरीसारख्या क्लबमधनं जवळपास 20 सायकलिस्ट आलेले आहेत आणि त्यामुळे जवळपास 125 सायकलिस्ट हे रेसमध्ये भाग घेत आहेत. त्यामुळे ही खूप स्पर्धा मोठी होत आहे, कारण कोकणात रत्नागिरीनंतर सिंधुदुर्ग जिल्ह्यात ही पहिल्यांदाच होत आहे आणि आता वारंवार होत राहील. यासाठी आम्हाला आमचे अनेक प्रायोजक यांनी मदत केलेली आहे. नितेशजी राणे असतील, पालकमंत्री सिंधुदुर्ग, किंवा रवींद्र चव्हाण असतील, प्रभारी अध्यक्ष भाजप महाराष्ट्र राज्य, हे आमच्या पाठीशी ठामपणे उभे राहिले आणि आमचे बरेचसे प्रायोजक जे आहेत ते नेहमीच आमच्या पाठीशी उभे राहतात, म्हणून एवढी मोठी स्पर्धा आम्ही यशस्वी करू शकतो. त्याचप्रमाणे आमची जी एक 40-50 सायकलिस्टची जी टीम आहे, सायकल क्लबच्या मेंबर्सची जी टीम आहे, त्यांनी मागचा महिनाभर अहोरात्र मेहनत घेतली आणि त्याचा परिपाक म्हणून रेसमध्ये 125 सायकलिस्ट आले. आमचा रुपेश तेली आहे, जो आमचा आयकॉन आहे ह्या सिंधुदुर्ग सायकलिंग चळवळीच्या मुवमेंटचा, त्यामुळे आतापर्यंत आमच्याकडे 6 सुपर रँडोनियर्स झाले आहेत. रुपेश स्वतः रेस अक्रॉस अमेरिका त्यांनी क्वालिफाय केलं आहे, रॅम क्वालिफाय केलेलं आहे. पुन्हा 3 मेंबर जे आमच्या, 4 मेंबर जे आमच्या सायकल असोसिएशनचे जे आहेत त्यांनी ट्रायथलॉन पण सक्सेसफुली केलेली आहे. त्यामुळे ही चळवळ जोमाने संपूर्ण जिल्ह्यात पसरलेली आहे. आता आमचं पुढचं लक्ष आहे रेस दरवर्षी आयोजित करणं, तसेच राज्यस्तरीय सायकल स्पर्धा. गेल्या वर्षी आम्ही विभागीय सायकल स्पर्धा इथे घेतलेली होती आणि खूप प्रमाणात यशस्वी झाली होती. आपली मुलं राज्य स्पर्धेत दिसावीत या दृष्टीने राज्यस्तरीय स्पर्धा घेण्याचा आमचा मानस आहे आणि पुढचे सायकलिंगचे इव्हेंट आहे ते प्रत्येक तालुक्याच्या प्लेसला घेण्याचाही आमचा मानस आहे आणि त्या दृष्टीने आम्हाला सायकलिंग चळवळ वाढवायची आहे. धन्यवाद.
स्पर्धा संपल्यावर वरिष्ठ नाथ पै शिक्षण संस्थेच्या सभागृहात विजेत्यांना बक्षिसं देण्यात आली. 60 किलोमीटर कोस्टल स्पर्धेत 40 वर्षाखालील वयोगटात पुरुष गटातून कोल्हापूरचा सिद्धेश पाटील पहिला, पुण्याचा यश थोरात दुसरा, तर गोव्याचा विन्सेंट गोडॉल तिसरा आला. याच गटातून महिलांमध्ये सिंधुदुर्गची योगेश्वरी कदम पहिली, कोल्हापूरची श्रावणी घोडेस्वार दुसरी, तर रत्नागिरीची सृष्टी कंभोज तिसरी आली. 40 वर्षावरच्या वयोगटात पुरुषांमध्ये मुंबईचा अनुप पवार पहिला, पुण्याचे सतीश सावंत दुसरे, तर मुंबईचे किरण पवार तिसरे आले. याच गटात महिलांमध्ये मुंबईच्या गीता यादव पहिल्या, पुण्याच्या वर्षा येवले दुसऱ्या, तर रत्नागिरीच्या मुग्धा सामंत तिसऱ्या आल्या. या सर्व विजेत्या स्पर्धकांना मेडल, प्रमाणपत्र, रोख पारितोषिक देऊन सन्मानित करण्यात आलं.
या स्पर्धेसाठी गजानन कांदळगावकर, प्रमोद भोगटे, अभिजित परब, समीरा प्रभू, स्निग्धा बांबुळकर, गीतांजली कांदळगावकर, ॲडव्होकेट सुप्रिया राणे, डॉक्टर बापू परब, संदीप साळसकर, प्राध्यापक अजित कानशिडे, निखिल ओरसकर, मुळदे कृषी विद्यालय आणि संत राऊळ महाराज महाविद्यालयाचे NCC cadet पथक यांचं अमूल्य सहकार्य लाभलं. या इन्स्पायर स्पर्धेसाठी आयोजकांनी सुरक्षेची चांगल्या प्रमाणात काळजी घेतली होती. पोलिसांचं सहकार्य तसंच आरोग्य विभागाकडून ॲम्ब्युलन्स, NCC cadets, Mulde कृषी महाविद्यालय, संत राऊळ महाराज कुडाळ, कुडाळ हायस्कूल कुडाळ या संस्थांनी या स्पर्धेच्या यशस्वीतेसाठी मोलाचं योगदान दिलं.